मी काय म्हणते, चलायचं ना मग अकोला? अकोला चला म्हटलं. तसं पण आता म्हणजे कसं 2 दिवस तर समजा आहेच, म्हणजे आजचा दिवस आणि उद्या दिवस, मग परवा आहे ना डोहाळे जेवण.
तू कशी गोष्ट करून राहिली तेजस्विनी? 2 दिवसासाठी जायला परवडते का? मग परत येशील का? आणि 2 दिवस तयारीचीच तर आहेत ग. हा, मग आता पाहुणे येऊन राहिले आणि आपण का अकोला चालतं का?
कसं खोटू यांना, पाहुणे येऊन राहिले म्हणून असं सटकून राहिली मी इथून, पण या माणसाला कोण सांगीन? नाही, आपण मग येऊ ना वेळेवर. तसं पण काही काम नाही आहे जास्त आता. थोडंसं माझं पण म्हणजे थोडंसं माझ्या साड्या वगैरे तिथे होत्या, म्हणजे जी साडी मला डोहाळे जेवणात घालायची आहे नेमकी तीच साडी अकोल्याला आहे, म्हणून म्हटलं साडी घेऊन परत रिटर्न येऊ ना मग.
आता घाल ना कोणती पण साडी घे तू. डोहाळे जेवण वहिनीच आहे ना, तुला एवढं काय करावं लागते? तू पण ना घाल पटकन कोणती पण साडी घालून घेशील. तेच घालावं लागते असं काही तिच्या साडीवर काही हे आहे का की तेच घालावं लागते म्हणून? काही पण आपलं साडीसाठी काय विनाकारण जाणं येणं करते का?
तुम्ही चाललेच ना आता, मग तुमच्या सोबत येते म्हटलं मी. काय का मी काय एक्स्ट्रा भाडं लागणार आहे का मला गाडीवर बसून यायला? तुम्ही चाललेच ना, ड्युटी आहे ना तुमची, मग काही पण आपलं.
ठीक आहे, चाल मग, कर लवकर कर बघ, मी निघतो आता.
जमलं जमलं. हो, म्हटलं हे बघा ना, माझ्या मम्मीने किती छान तुम्हाला ड्रेस दिला दिवाळीचा. तुम्ही तर आले नाही, पण मम्मीने दिला. आणि माहीत आहे, मला पण 7,000 रुपये साडी घेतली म्हटलं. आणि मलाच नाही तर म्हटलं तुमच्या दोन्ही वहिनीला 7-7 हजाराच्या साड्या घेतल्या. माझ्या पप्पाने तर साडीवाला घरीच आणला होता, म्हणजे घरी आणला होता म्हणजे फेरीवाला नाही बरं, छान मोठ्या मॉलमधला माणूस घरी आला होता. आमची ओळखी आहे ना, पप्पाची खूप ओळखी आहे ना, त्यात माणूस घरीच आला होता साड्या घेऊन. तर किती खर्च केला माझ्या पप्पानी, बापरे, खूप करतात बरं माझे पप्पा. तुम्ही खूप लकी आहे, तुम्हाला इतका श्रीमंत सासरा भेटला, खूपच श्रीमंत. आणि किती कौतुकानं करतात, खूपच कौतुकानं. माझ्या मम्मीने ते इतकं दिलं हो माझ्यासोबत, मिठाई, तूप, एवढं भरपूर दिलं, फ्रूट्स खूप काही काही दिलं. मिठाईचे 4-5 बॉक्स दिले, 4-5 किलो तूप दिलं, काजू, बदाम, ड्रायफ्रूट, सोप, सुपारी पासून दिलं, बिस्किटचे पुडे, कुरकुरे, सर्व सर्व दिलं. जे मला आवडते ते फ्रूट्स 4-5 किलो असतील फ्रूट्स, इतकं सीताफळ, सेब, केळं, सगळं सगळं दिलं त्या मम्मीने, मोसंबी, संत्रा.
अच्छा, चांगला आहे ना दिलं तर, द्यावंच लागते पोरीसोबत. दिलं तर काय जगावेगळं काम केलं का तुझ्या मम्मी पप्पांना? त्यांच्या पोरीसाठीच दिलं.
मी एकटी खाणार नाही आहे म्हटलं, पूर्ण घरदारासाठी दिलं, तुमच्यासाठी पण दिलं, पोरीसाठी दिलं म्हणे. का बरं बाकीचे तोंड का शिवले का? बाकीचे काय खाऊन नाही राहिले का? माझ्याही भले प्रियंका काही भिडल्या त्या म्हटलं फ्रुट्सवर, काय काय दिलं, काय काय दिलं, आणलं आणलं प्रियंका चार पाच सीताफळ खाल्ले, पण मी तर पाहिलं पण नाही सीताफळ कळे.
खाऊ दे ना, खायची वस्तू आहे खाणारच. तू नाही खात, तू आहे चिमणी म्हणून का लोक थोडे तसे आहेत काही? खाऊ दे. काय झालं दिलं तर? कधी म्हणते घरदारासाठी पण दिलं, कधी म्हणते भिडले पण खायला. नेमकं काय चालू असते तुझं तुला माहीत बापा. जाय जाय, कर पटकन तयारी कर, निघायचं आहे मग आपल्याला.
हो करते. यांना तर मुळे कौतुकच नाही माझ्या मम्मी पप्पाचं, किती पण करा नावच नाही. खरं म्हणतात ना, जवळ आराम करत असते. मस्त आहे तर मग बाई नाही आता चांगली राहते मग गायत्री नाही? चांगला बराच बदल झाला मग गायत्री आता. हो बाप्पा, झाला झाला, आता बदल झाला तिच्यात, आता चांगली राहते. हो चांगली राहते, आता चांगली राहते. इथे असून चांगलं राहतात हो बाई विद्या. मधातली सून कामं करताना दिसते बापा मला. आता शाळेत दोन जीवाचीच आहे लाईनी हो? लाईन कामं गिमं करते की नाही? लाईनीला कामं धंदे सांगत जाय जराशी. मी आल्यापासून खोलीच्या बाहेर निघाले नाही लाईनी सून ती. आता कसं आहे बाई, ते लाडात वाघ गेला आहे म्हणते, पैशावाल्याची पोरगी आहे म्हणते. ते काही जास्त कामं नाही करत, मग बसेल बसेलच राहते. नाजूक आहे विद्या, तुझे निर्णय चुकतात विद्या, ते चुकते. हा तुला काही वाटते असं बोलताना? हा, नाजूक नाजूक आहे म्हणतं. अहो तिला काम सांगत जाय जरा. एकीचा पिदाडा पाडतं काय मग म्हातारपणी त्या सुना तुले टोमणे टामणे हाणतीन, म्हणतीन की माझ्या सासूनं भेदभाव केला, एकीलाच काम सांगलं, एकीचा पिदाडा पाडला, एकीचा लाड केली. अबाय सगळ्याला सारखं ठेव विद्या, सगळ्याला सारखे कामं सांग, नाही तर म्हातारपणी काही खरं नाही आहे ती. त्या सुना आता ऐकून घेतात, पण आपल्या हातापायातलं जेव्हा जोर चालला जाते की नाही तेव्हा आपलं बरोबर काढतात. म्हणून तिने सुनाईले सारखं ठेव, ती लाड फालतूची करू नको, तिला कामं धंदे सांगत जाय, नाही येत तर शिकू तिले. हो बाई, ते तुम्ही एकदम बरोबर बोलल्या. खरंच आहे बाई, माया चुकून राहिलं आहे की नाही? नाही ना बाई, पण तेजस्विनी की नाही इतक्यातलं लयच अंग राखून राहिली बरं. प्रियंका बिचारी एकटीच काम करते, माया हे लक्षातच नव्हतं आलं बाई. खरंच ते म्हणतात ना, आपली पाठ आपल्याला दिसत नाही, तशी गोष्ट झाली माई. मी लोकांच्या घरात न्याय करतो पण माईच पाठ मला दिसली नाही. बरं झालं तुम्ही माझे डोळे उघडले आणि मला सांगितलं. खरंच आता मी लक्ष ठेवत जाईन कोण किती काम करते तो. तेच म्हटलं सगळ्याला सारखं ठेवाव. का हो मंद शेताला कधी पाठवतो वणी आली? हो आजच पाठवतो आणि किशोरलेच पाठवतो. त्याला म्हणतो सुट्टी नशी तर सुट्टी काढ, नेहमी का तो गोपालच जाईन काय? हं? किशोरलेच पाठवतो. हो हो पाठवता किशोरले. काय होते सुट्टी काढली बहिणीसाठी तर काय फरक पडते. बापा कुठं निघाले बापा दोघं? कुठं चालले रे? हा कुठं चालले? बॅगा गिगा घेऊन कुठं चालले? अकोल्याला चाललो आई आम्ही.
काय अकोल्याला चालले? हो, आपल्या घरी डोहाळे जेवण आहे परवाच्या दिवशी छायाचं. हा पाहुणे राहून येऊन राहिले. आज छायाची आई, प्रियंकाची आई येईन आणि ती आईलाही फोन केला होता. हं? ती आई बी येईन आणि तू म्हणतो की अकोल्याला चालले. काय कसं काय, काय पागल गिगल झाली का तू? घरात किती मोठं काम आहे, चिवडा भाजणं आहे, लाडू करणं आहे. प्रियंका एकटी काय काय करीन, ते पाहुणे राहण्याचं काय काय करीन आणि तू चालली आणि तू कधी येशील आता? अहो आई येते ना मी. इथं खूप मोठ्या साड्या झाल्या होत्या, म्हटलं तिकडे म्हटलं साड्या ठेवून देते आणि जी साडी मला घालायची आहे डोहाळे जेवणात ती साडी घेऊन येते. तसं पण हे ड्युटीला चालले तर म्हटलं यांना एकटे चाललेच त्याच्यासोबत मी पण जाते. तर उद्या सकाळी येतो आम्ही रिटर्न. नाही नाही, ते नाही जमत. नाही काही जाऊ नको तू. कोणती साडी घाल ना, साडीचं काय आहे, इतक्या मोठ्या साड्या आहेत तुले. पण आई हे चाललेच तर मग जाते यांच्यासोबत म्हटलं मी. काही जात नाही तो कुठं, जाऊ नको रे. त्या मंदात आईले श्वेता आईले घेऊन ये बाबू जाय. हा अरे आजची कोपडी बारस आहे, कधी आणता बा पोरीले? यांना यांना नाही जमणार ना, यांना सुट्टीच नाही आहे ना.
आई मला सुट्टी नाही भेटत ना आई. पहिले कोणी सांगितलं मी सुट्टी टाकली असती.
सुट्टी भेटत नाही, सुट्टी भेटत नाही करू करू ते दोघंच भाऊ जातात. अरे तू गोपाल म्हणते की नाही मीच जाऊ काय, नाही मीच जाऊ काय. हं? बाबू किशोर तू कधी मधी जात जाय, जात जाय कधी मधी बहिणीला आणायले. काही होत नाही, काही दिवसानं काही होत नाही, चालला जाय तू. नाही पण असं असतं ना, यांचा नोकरीचा प्रश्न आहे ना. यांचा बॉस ओरडला म्हणजे त्यांना काय आहे, त्यांचा स्वतःचा धंदा आहे, कधी पण जाऊ शकतात ते, यांचा नोकरीचा प्रश्न आहे. तू नको मधामधात बोलू, समजलं काय? तू चबर चबर करू नको, माय लेकायच्या मधात तू नाक खुपसू नको. मी कुठं मधामधात बोलली? अरे वा रे वा, काय पण आहे इथं.
जरा चुप बसतं का तू? हं? आईसोबत बोलू का मी की तूच बोलतो? झोपायला तेव्हा बडबड बडबड बडबड.
आता मी काय केलं? माझ्यावर कशाला ओरडून राहिले?
आई पण सुट्टी नाही भेटत ना आई, पहिले कोणी सांगितलं?
जाय ना रे, एका दिवसानं काही नाही होत. जाय आणेल ते ते राहते इथं, राय वा घरी. किती मोठे काम आहे, कुठे चालली, काही आपलं करत राहतं काय? आणि जशी ते म्हणे तसं ऐकतं का रे तू? हा एवढा मोठा कार्यक्रम आहे डोहाळ्या जेवणाचा घरी, तू का जाऊन येतो काय? शोभते काय तू दे? तुझी स्वतःची बी आई येऊन राहिली ना, तिकडे पाहुण्याची सोय कोण करीन? ठेवते बॅग अंदर आणि चाल आपण लाडू बांधू बेसनाची. चालली मोठी. बाई कुठं फसली मी? हा माणूस तर बोलूनच नाही राहिला. त्या तोंड शिवलं का काय नाही? अहो बोला ना, सुट्टी नाही आहे म्हणा मला. काय फुसफुस करू राहिली होती तिकडून तू? हं? जाय रे, ते बॅग अंदर ठेव, जाय बॅग अंदर घेऊन जाय त्याची. जाय रे, त्या दोन्ही पोरीला घेऊन ये माया, आणि मोठी गाडी घेऊन जायचं, समजलं ना? जाय वर साडी गिडी बदल आणि बेसनाचे लाडू बांधू लागा त्याले. मी चिवडा वाचतो. ती पोरगी एकटी काय काय करीन प्रियंका? चालली मोठी.
ठीक आहे ठीक आहे, मी मी घेऊन येतो आईला.
बाई, या माणसाला तर काहीच अक्कल नाही आहे बाई, नुसतं बैल आहे. हो, चाललं मग ताईला आणायला. सांग आता किती फसलं माझं काम. म्हटलं कामापासून सुटकारा भेटेन, कशाचं काय, इथं मला लागते काम करायला. किती मोठं काम आहे माझं, इतकं जीवार येते ना हो. लाडू मिडू तर खूपच चिकट काम आहे. रेडीमेड घेऊन यायला काय होते काय माहिती यांना. जेव्हा पाहिजे तेव्हा घरी, जेव्हा पाहिजे तेव्हा घरी. अरे रेडीमेड मिळते ना सगळं आजकाल. येऊ अडाणी आहेत.
तेजू, ते बॅग आतमध्ये घेऊन जाय, मला ताईला आणायला जावं लागते, समजलं ना?
तुम्ही आत या, तुम्हाला सांगते काय आहे तर.
आता आत कशाला बोलावतं मला? जाऊ दे मला, इकडच्या इकडे बोलास तर उशीर झाला. तू घेऊन जाय ही बॅग.
नुसतं बावळट माणूस आहे, येडपट, काही समजत नाही. या म्हटलं आत इकडे.
आता काय म्हणतं, काय म्हणतं सांग आता, कशाला बोलावलं मला?
हे अक्कल बिक्कल आहे की नाही तुम्हाला? लगेच हो म्हटलं. माझ्या जिथं मोठं भांडता, सुट्टी नाही, असं नाही तसं नाही. मरा आता इथंच. पाहिलं <laughs> विद्या, ती लाईन सून लय अज्जात निघाली हो. त्याचे कसे काम करून राहिली पाय. तिकडे नेऊन त्याले, तिकडे नेलं की त्याला इकडे या इकडे या, जायत नाही तरी तिकडे नेलं. लय सज्जात आहे बाई, दोन सुनाईपेक्षा हुशार आहे हे. खालमुंडी पाताड धुंडी. तर किती किती काही काम करू द्या, किती काही हातपाय आपटू द्या, पण तिची आज मी मानतच नाही. त्याला पाठवल्याशिवाय मी राहतच नाही. तिले काय वाटून राहिलं, मी सासू सोपीच आहे. मी जितकी गरीब दिसतो की तितकी अज्जात बी हाव बरं. तिनं माझ्या अज्जात रूप पाहिलंच नाही अजून. वा रे वा, त्या दोन सुना सावतरून तू का सगळी आहेस काय? लाडाची लाडो बाई, जितका लाड करतो तितकी मग मी बेकार बी हो. जाय रे, आणायला जाय लवकर, त्या पोरीले उशीर होऊन राहिला. काय फुसफुस फुसफुस करू राहिला तिकडे?
हो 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 आई, हो आलो आलो.
जा आता, बोलावलं मायना, जा.
हो आई, बस ते चाबी घेतली होती मी. चाललो चाललो, मी चाललो हो.
गेला. माया पोरं माया पुढे बोलत नाहीत काही बाई. किती काही काम करले तरी माया पोरं तसे संस्कारी आहेत. संस्कार टाकलात नाही माया पोरावर. इतके बेकार नाही आहेत ते, दुनियाच्या पाठीवर लय चांगले आहेत बरं. किती काही काम करले बायकोन तरी ते जे करायचं ते करतात. गेलाच की नाही पहा बरं. हो हो हो, ते लय पुण्य आहे बाई तुझं. खरंच तुझे पोरं तुझ्या पुढे जात नाहीत पण हा. <laughs> गेला पण सुना बाई भल्या एकच्या बरोबर एक भेटला पण तुले काय प्रियंका आहे हो ना बिचारी. आपण ते तिच्यापेक्षा निघाली सरशी बाई बरं. इथे जरा दाबूनच ठेवत जाय. लय हे करून राहिली फडफड फडफड हे. मोका टाक सोडू इथे. पाहिजो अकोल्याला जाऊन पाहिजे जराशी, जाऊन पाहिजे जाय तर तशी चटकीन ते एकटं राहायला सवय पडीन.